आपण आखाड्यावरती यायचं आहे.
चेतन रेपाळे ब्ल्यू.
तेजेश काडके रेड कास्टो, प्रथमे अजय निंबाळकर ब्ल्यू कास्टो,
काय बाबा बाहेर थांबलाय.
तुमचा मा एक पक्का.
विशाल सिलेमकर पुणे रेड कास्टो, सोहम पाटील ब्ल्यू कास्टोम कोल्हापूर. आपण आखाड्यावरती यायचं आहे.
48 किलो ओंकार काळेल पुणे रेड costume, Kaivalya Pune blue,
हा, शाबास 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 शाबास. पक्का मारायचा आहे, पक्का. उलट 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 उलट. खाली खाली, मोळीला मोळीला मोळीला.
Aryan Mule Solapur red, Atharva Tawar Pune blue, Dhruv Wagh Pune red, Tirth Dukre Kolhapur blue.
बसली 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 बसली. पक्की बांधायची पुढे दात का मोळी मोळी. Action चालू ठेवा.
आशिष वावरे आक्रमक होताना दिसतोय
हा फुलवा.
आणि त्यातून बचाव करतोय श्रीपाद ढेकळे.
पक्का मारायचा पक्का.
Dhruv Wagh red, Tirth Dukre blue,
या की दचका. बसली बसली. Yes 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 yes.
Saurabh Sonawane Pune red, Tushar Kadu Nashik blue.
सरळ वा, सरळ. दोन झाले. Ashita पक्क बसा, पक्क बसा, पक्क पक्क बसा, पक्का.
पुन्हा गुणाची कमाई करतोय श्रीपाद ढेकळे.
पाय टाका के. स्कोर नाही, स्कोर नाही, स्कोर नाही, स्कोर नाही.
एक हाती पट्टी जिल्हा या महाराष्ट्रातील दोन अव्वल दर्जाची मुलं आखाड्यावरती लढतात.
आशिता दाबून धरा, दाबून धरा. यस यस, दाबून धरा. दोन झाले. आशिता पाय ताकद, पाय ताकद, पाय ताकद,
अतिशय तगडी कुस्ती आखाड्यावरती चालू. आशिष वावरे विरुद्ध श्रीपाद ढेकळे.
पाय ताकद. बाहेर बाहेर बाहेर.
लाल कास्टूमचा श्रीपाद ढेकळे.
आशिदा.
Score score.
लाल 1 निळा 6. कुस्तीचा गुणफलक आहे लाल 1 निळा 6.
शाबास शाबास, मजबूत थांबा आता.
प्रशांत रुपनवर पहिला पुकार आणि दिनेश मलकोटे पहिला पुकार.
आशिता धरा, आलं की धरायचंय.
Deepak Mohite Solapur red costume, Chetan Repale Ahilyanagar blue costume.
Ashita सावध.
अतिशय सुंदर कुस्ती मैदानामध्ये चालू आहे. दोन्ही पैलवान तोडीस तोड आहेत.
रेड पे शिव.
करायचंय.
हृदयाला ठोको चुकवणारी कुस्ती चालू आहे. श्रीपाद ढेकळे हा सोलापूर जिल्ह्याचा माढा तालुक्यातला पैलवान आहे आणि आशिष वावरे हा माळशिरसचा सोलापूर जिल्ह्यातला तोही पैलवान आहे. दोन्ही
शाबास शाबास शाबास. पक्का पक्का मारायचंय. खाली सावध राहायचंय, खाली सावध. ताकद लागली लागली. सावध राहायचंय, सावध राहायचंय. वडा वडा. पक्का मारायचंय.
माननीय राजेंद्रजी कारेकर,
हाय, हाय.
राजेभाऊ आपण व्यासपीठावर यायचंय, मंचकावर या, या इकडे या वरती.
पुढील 2 ते 3 वर्षात हे श्रीपाद ढेकळे, आशिष वावरे आणि जे ओपन गटातले पैलवान आहेत ते 2 ते 3 वर्षात महाराष्ट्र केसरीचे दावेदार असू शकतात.
शाबास शाबास, काय कळत नाही ती.
त्यांच्या खांद्यावरती महाराष्ट्र केसरीची गदा असू शकते भविष्यात पुढील 2 ते 3 वर्षात.
थकलंय ती, काय कळत नाही आशिदा.
आणि छोट्या गटाची सुद्धा अतिशय चटकदार कुस्ती मैदानात चालू आहे.
पक्का करायचंय.
प्रशांत रुपनवर
मध्यंतराला गुणफलक आहे.
दिनेश मालकोटे अशी कुस्ती चालू आहे 57 किलोची.
लाल 1 निळा 6, लाल 1 निळा 6. अतिशय सुंदर.
बाहेर पुश करू नका, मोकर ताकद नका वाया घालू. काकतात घालून देऊ नका त्याला. अशी दा काकतात घालून देऊ नका, पक्क राहावा, काय नाही.
विनीत हानवर रेड कास्टो आणि
48 किलोचे पैलवान तयार राहा. Omkar Kale Pune red, Kaivalya Renuse Pune blue, Aryan Mule red, Atharva Taur blue, Dhruv Wagh Pune red, Tirth Dakre Kolhapur blue, Saurabh Sonawane Pune red आणि
Amit Kulal blue costume. ह्या कुस्तीनंतर दुसरी कुस्ती लागलेली आहे.
तुम्ही पुसा की.
तुषार कडू नाशिक ब्ल्यू तयार आहे. चला पैलवान मैदानात. अतिशय सुंदर खुल्या गटाची कुस्ती चालू आहे. या कुस्तीनंतर दीपक मोहिते सोलापूर रेड आणि चेतन रेपाळे अहिल्यानगर ब्ल्यू तयार आहे.
एक चक, एक चक, एक चक, एक चक, एक चक. अंगा घेऊ नको. अशी तर अंगाव नाही, अंगाव खडरावा. शाबास, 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 एक नंबर. अशी तर काय नाही. मुळी मुळी मुळी. ए, काय नको. ए, सरळ काय. ए, अशिता आठ आहे काय अशिता?
अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी माननीय मेघाताई कुलकर्णी, खासदार राज्यसभा, यांचे या कुस्ती स्पर्धेसाठी आगमन होणार आहे. एक अटीतटीची लढत चालू आहे. श्रीपाद ढेकळे आणि आशिष वावरे. श्रीपाद ढेकळे
खाली सावध राहायचंय.
सराव करतोय.
पुढे दाबा की, दाबा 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 दाबा, पुढे दाबा दाबा. पाय माग, पाय माग, ताडा लागली टाकी. ए, लागली लागली लागली. शाबास. ए, पॉईंट नाही अशिता, पॉईंट नाही. दाबा दाबा, शाबास, दाबून धरा. Yes yes yes.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अतिशय रोमहर्षकरित्या आशिष वावरे सोलापूर पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन पैलवान.
काही संपलेल्या कुस्तीमध्ये आशिष वावरे, शिवराम तोलाव तालीम पुणे. एक प्रेक्षक.